आहे, त्याच्यामध्ये सर्वच घटक पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यानंतर माननीय जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, त्यांनी आतापर्यंत सगळा पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. पाठिंबा म्हणण्यापेक्षा आमच्या बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पुणे शहर शांत आहे आणि जर वातावरण हे जर बिघडलं तर मी आम्ही काय का जेणेकरून आता परवा मी माननीय विनायक गायकवाड जे त्यांनी एक महाराष्ट्र वनवर एक बाईट घेतलं, त्याच्यामध्ये स्पष्ट अभाविपचे लोक जसं त्यांनी त्यांच्या नेत्याला ऐकून घेतलं तसं आम्ही ह्याला ऐकून घेऊ, परंतु ह्याच्यामध्ये भाजपा युवा त्याच्या अग्रेसिव्ह वाटलं. जरी विद्यार्थी संघटनेचा जर त्यांचा एकामेकाचा जर प्रश्न आहे, विद्यार्थी आपला युनिव्हर्सिटी लेवलवर कॉलेज, मग तिथं भाजपा युवा म्हणा, भाजप अभाविपचे विद्यार्थी म्हणतात, राम स्वतः साप म्हणत होता की बा आमचा विरोध नाही, आणि त्या तिथले कार्यकर्ते जे युवाचे आले होते भाजपा युवाचे, ते म्हणतात आम्ही त्याला येऊ देणार नाही. बरं, त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं तुम्ही ठोकशाही पद्धतीने करणार का लोकशाही पद्धतीने करणार, तर आम्ही ठोकशाही पद्धतीने करणार. मग अशा लोकांवर प्रतिबंधक कारवाई पोलिसांनी का करू नये?
ढकलल्यानंतर तुम्ही सपोर्ट करणार का?
जी
पुढे ढकलल्यानंतर तुम्ही सपोर्ट
सपोर्ट सपोर्ट करायचा आमचा संबंध येत नाही. आमचं फक्त म्हणणं आहे की चौदा एप्रिल या रोजी, आणि आमचं मागणं एव- एवढंच आहे, जे जे कोणी कन्हैया कुमारला आणण्याचा प्रयत्न करतात त्यांना की तुमच्या आणि अभाविप म्हणा किंवा भाजयुमो म्हणा त्यांच्यामध्ये काय उमटतील, हा फार मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे.
आणि तेच करण्याचा प्रयत्न लोकांचा चाललाय असं आम्हाला वाटतं. पुन्हा कुठंतरी शांत आहे तरी आम्ही याच्यावर संपूर्ण खापर पोलिसांवर फोडणार, कारण की आम्ही लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिले. याच्यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थ नाही, कुठला तणाव निर्माण करण्याचा प्रश्न नाही, काहीच नाही.
दिसतंय, पण मुख्य जे आंबेडकरी पक्ष आहे, युवा संघटना.
आम्ही नवीन नाही, गेली चाळीस वर्ष दलित चळवळीमध्ये, फक्त आम्ही फ्लॅशमध्ये आलो नाही, आलो नाही आम्ही. यांना मंत्रिपदाची आशा आहे, यांनी समाजासाठी आतापर्यंत काय केलं? यांना फक्त मंत्रिपद पाहिजे, यांना खासदारकी. कन्हैया कुमारची सभा घेण्यास आमचा विरोध नाही, परंतु त्यांनी चौदा एप्रिल दोन हजार सोळाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे एकशे पंचवीसवी जयंती पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात शांततेच्या मार्गाने साजरी करणार आहोत, त्या दिवशी त्या जयंती महोत्सव कार्यक्रमाला एखादं गालबोट लागू नये म्हणून आमचा त्या दिवसाला विरोध आहे. त्याची सभा घेण्याला आमचा विरोध नाही. चौदा एप्रिलला त्यांनी घेऊ नये.
मात्र हिची सभा चौदा एप्रिललाच आयोजित करण्यात आली, यामागे काही इंटेन्शन असू शकते का?
इंटेन्शन असू शकतं, इंटेन्शन असल्याशिवाय ही तारीख त्यांनी दिलेली नाही. जर खऱ्या आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते असेल तर त्यांनी चौदा तारखेला ही सभा घेतलीच नसती. मग चौदा तारखेला जर सभा संपूर्ण समाज पुणे स्टेशन आणि कॅम्पाच्या पुतळ्यावर एकत्र येतो, जर त्या ठिकाणी त्यांनी हे केली आणि डाव्या आणि उजव्या विचारसरणीच्या लोकांकडून जर एखादी आगळी घडली किंवा त्यांच्याकडून नाही, काही समाजकंटकाकडून एखादी जर आगळी घडली तर संपूर्ण पुणे पेटल आणि त्याच्यात शांतता फार मोठ्या प्रमाणात भंग पावेल. त्यासाठी आम्ही चौदा तारीख नको, त्यांनी चौदा तारखेनंतर कधीही सभा घेऊ दे, त्या सभेलाही आम्ही जाऊ ऐकायला.
चौदा तारखेला सभा होऊ नये या तुम्ही काही पाठपुरावा करत आहात का ज्या संघटना आयोजित करतात?
माननीय डी सी पी साहेबांना काल आम्ही पत्र दिलं, त्यांना विनंती केली, त्यांना सर्व पार्श्वभूमी आम्ही समजून सांगितली का चौदा तारखेला जे जल्लोषात वातावरण तिथं राहणार आहे त्याचं परिवर्तन भांडणात, मारामारीत, दंगलीमध्ये होता कामा नये, म्हणून चौदा तारीख त्यांना देऊ नये.
ओके, आणि ज्या.